लाल कांदा घसरला, चांदवडमध्ये शेतकरी आक्रमक. लाल कांद्याचे भाव पन्नास रुपये किलोवरून वीस रुपये किलोपर्यंत घसरले. त्यामुळे गुरुवारी चांदवड बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. यावेळी प्रहारचे नेते गणेश निंबाळकर यांनी मार्केटमध्ये निषेध व्यक्त केला. पुढील महिन्यात येऊ घातलेले दिल्लीमध्ये विधानसभा निवडणूक होत असल्याने कांद्याचे भाव घसरल्याचा आरोप निंबाळकर यांनी केला.
म्हणून तुम्हाला वीस हजार रुपये मिळाले असतील, पण येणाऱ्या कालखंडामध्ये त्याच लाल कांद्याच्या जीवावर ते उन्हाळ कांद्याचं कमिशन दोन लाखाला बसलं नाही तर मला त्या ठिकाणी ती भीती वाटत होती, ती खरी ठरली. काय झालं, यांनी दिल्लीच्या बातम्या आहेत आपल्याकडे, यांनी तीस आणि चाळीस रुपयाला पहिल्यांदा स्टॉल्स लावले दिल्लीमध्ये, चेन्नईमध्ये, कोलकात्यामध्ये, आणि ते स्टॉल्स तिथं तीस चाळीस रुपये विकत होते. त्या कांद्याची गुणवत्ता कशी होती माहिती आहे? तुम्ही त्याला खादड म्हणता, तुम्ही त्याला गोल्टी म्हणता, तुम्ही त्याला दोन नंबर तीन नंबरचा माल म्हणतात. तो कांदा तिथं विकायला ठेवला. तिथं तीस चाळीस रुपयाने कांदा विकायला ठेवल्यावर या बाजारात काय उचल येईल का, उसळ येईल का, खाली जाईल? सांगा ना जरा, पटतंय का तुम्हाला हे? बरं, बाजार भाव पडलेत मान्य आहे का?
हो.
इकडं खरं पडलेत का बाजार भाव?
पडले.
उगाच इथं भाषण ठोकायला नाही आलोय, तुम्ही मला फोन केलेत म्हणून आलोय. बाजार भाव पडलेत का?
हो.
सगळ्यांची भूमिका आहेत का बाजार भाव पडलेत? कशामुळे पडलेत जाणून घ्यायचं आहे का तुम्हाला? माहिती आहे का? माहिती असेल तर विषय मला सांगायला लावू नका, पण माहिती नसेल तर जाणून घ्या. दिल्लीच्या निवडणुका फेब्रुवारीमध्ये आहे. कधी आहे? आणि फेब्रुवारीच्या निवडणुकांसाठी हे व्यवस्थापन कौशल्य आहे यांच्याकडे, सगळ्या यांच्याकडे. केंद्र सरकारची सिस्टम आहे, राज्य सरकारची सरकार यांची आहे, पण तुम्ही त्यांचे आहात का हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. तुम्ही त्यांचे इतके आहात, इतक्या प्रचंड बहुमतानं त्यांना तुम्ही इतकं बळ दिलंय, तर तुम्हाला त्यांचं काम नाहीये का बळ द्यायचं? साधी निवेदन देण्याची भूमिका नागरिकाची असली पाहिजे. आमदारच जर निवेदन देत सुटले तर भांडायचं कोणी? हा प्रश्न विचारायला नको तुम्ही. या पंचवीस तीस आमदारांनी जर खऱ्या अर्थानं रणकंदन माजवलं तर किमान वीस टक्के निर्यात शुल्क कधीच बाजूला झालं असतं. वीस टक्के निर्यात शुल्कामुळे किती नुकसान होतंय, तितकंच नुकसान नाफेड आणि एनसीसीएफच्या भूमिकेमुळे होतंय. आगामी काळात तुम्हाला नाफेड एनसीसीएफचा कारभार तुम्हाला थांबवावा लागेल, ते थांबवायला तयार नाहीये. तुम्हाला चालू द्यायचंय का असाच कारभार?
नाही.
काय केलं माहिती आहे? इथं कोणी व्यापारी वर्ग असेल साहेब, मुंबईपर्यंत रिकाम्या ट्रका गेल्या, मुंबईपर्यंत रिकाम्या ट्रक गेल्या आणि असं भासवलं की नाफेडनं मुंबईला माल पाठवला.
अगदी दिल्लीपर्यंत रिकाम्या ट्रक जात आहे, जेणेकरून सिस्टमवर असं कळालं पाहिजे का तिथं सोळा सोळा सतरा सतरा टन वीस वीस टन एका एका स्टॉलवर माल उतरवला जातोय, रिकाम्या ट्रक मधून माल उतरवला जातोय. विक्रम वेताळाची लढाई चालू झाली आहे, तुम्हाला कळत नाहीये. त्या वेताळावरती तुम्हाला विक्रम म्हणून जर राज्य करता नाही आलं तर मात्र काहीच नाही. जर या बाजारभावासंदर्भात असंच चालत राहिलं तर ठरवून घ्या, मेथी शेपू करा, कारण वीस बावीस दिवसात काय त्याचं क्लिअर कळून जातं. आठ आठ सहा सहा महिने माल सांभाळायचे आणि अशा पद्धतीनं त्याचे मातीमोल होणार असेल तर ते लावले नाहीत तेच बरं. तुम्ही म्हणाला डायरेक्ट अशाच पद्धतीनं, पण जर तुम्हाला मायनस शेती करायची असेल तर करा बुवा. या कालखंडामध्ये तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधीकडे घरी जाऊन मागता आलं पाहिजे. काय मागता आलं पाहिजे? हे बाबा बाकीचं सोड, आत्ता या मिनिटाला आमच्या खिशाला फटका बसतोय. बसतोय का तुमच्या खिशाला फटका? हो. मागच्या नाही बसत वाटतं. बघा, मी माझ्याकडे राजकारणी म्हणून बघत असाल तर विषय सोडून द्या. एक निवडणूक लढवली म्हणून मी परिपूर्ण राजकारणी झालो अशातला भाग नाहीये. पण खऱ्या अर्थाने हीच तळमळ मी बोलून दाखवत होतो, प्रत्येकाच्या गावखेड्यामध्ये हेच बोलत होतो की या पिका पाण्याच्या प्रश्नासंदर्भात, बाजारभावाच्या प्रश्नासंदर्भात एखादा आवाज बुलंद करता आला पाहिजे, तो होण्याची क्षमता आमच्यात होती. आम्ही लढाई परिपूर्ण लढलो, अपयश आला तो भाग वेगळा आहे. पण आज ज्यांच्या हातात हे कारभार दिले त्यांच्या दारात जाऊन तुम्हाला सांगता आलं पाहिजे. याच साठी आम्ही तुम्हाला प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवलं. उगाच भविष्यातले वीस वर्षाचे स्वप्न दाखवण्यात मजा नाहीये. आता या वीस तासामध्ये आमच्यासाठी तुम्ही काहीतरी करू शकता आणि ते करणं म्हणजे वीस टक्के निर्यात शुल्क तुम्ही कमी करा. जर ही भूमिका त्यांना तुम्हाला पटवता आली तर त्याच्यातनं काहीतरी आउटपुट निघेल. ती पटवण्यासाठी असलेले संबंध वापरा ना. तुम्ही वापरणार आहात की नाही ते संबंध? तुम्ही जसं एखाद्या मुलाच्या नोकरीच्या संदर्भामध्ये पुढाऱ्याच्या जवळ जाताना तितकं जवळ तुम्हाला जाता आलं पाहिजे. आपलेच आहेत निवडून गेलेले, आपलेच आहेत ते आपले, पण त्यांच्यातलं जिवंत करा. तुम्हाला ते जिवंत करता आलं तर खऱ्या अर्थानं आंदोलन तुमचं यशस्वी होईल. नाही तर चांदवड, उमराणा, पिंपळगाव या हायवेवरच्या बाजारपेठा आहेत. या हायवेवरच्या बाजारपेठांना मी रस्ता रोकोच्या विरोधातला माणूस आहे, पण मला जवळपास ज्या दिवसापासून वीस रुपयाच्या आत बाजार आले त्या दिवसापासून जिल्हाभरातनं फोन येत आहेत, मेसेजेस येत आहेत, पण त्या ठिकाणी मन होत नाही रस्ता रोको करण्याचं. कारण रस्ता आपला अडवला दिल्लीनं आणि रस्ता रोको करायचा इथल्या ग्रामीण भागातल्याच लोकांचा, हे पटत नाही. पण जर करायचंच असेल फायनल केलं पाहिजे आणि त्या फायनलसाठी हे तीनही गावं एकाच दिवशी मोठ्या संख्येनं त्या रस्त्यावर आले पाहिजे, तर खऱ्या अर्थाने त्यांना जाग येईल. येऊ शकता एका वेळी एकाच जागी एकाच संख्येनं एवढ्या मोठ्या रस्त्यावर संख्येने येऊ शकता तुम्ही?
हो.
तुम्हाला निवडणुकीत जसं तुम्ही पटवता ना की बाबा यांलेच मध्ये बोलले आपला शे आपल्याला मध्ये तसं तुम्हाला पटवता आलं पाहिजे की बाबा आपला बाजार भाव आहे, हे लोक सुधरत नाहीये, निवेदन देऊन ऐकत नाहीये, तर एक दिवस रस्त्यावर यायचंय, तू येशील माझ्या सोबतीला, हे तुमच्या सवंगड्याला तुम्हाला पटवता आलं पाहिजे, तो दिवस ठरवता आला पाहिजे. कारण तुम्ही म्हणजे सरकार आहे याची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे आणि तुम्हीच ते निर्यात शुल्क कमी करू शकता आणि तुम्हालाच रस्त्यावर यायचंय. ते करण्यासाठीचा दिवस ठरवला तर त्यावेळेस तुम्ही आले पाहिजे. गावखेड्यात वारं पेटलं पाहिजे की नाही, आमचं निर्यात शुल्क तुम्हाला कमीच करावं लागेल आणि ते करूनही बाजारभावात सुधारणा नाही झाली तरी कटिबद्ध राहावं लागेल. तुमच्या नाफेड एनसीसीएफ न आमचे पंचवीस रुपये तीस रुपये बाजारभाव हिसकावले ना, आता तुमची जबाबदारी आहे आम्हाला तीस रुपये बाजारभाव देण्याची. ही भूमिका घेऊन आपल्याला रस्त्यावर झाला पाहिजे. जर तुमची ती तयारी असेल तर आम्ही भूमिका घ्यायला तयार आहोत, नाहीतर वर तिकडून मेसेज एस पी ला करायला आम्हालाही कोणी माणूस राहिला नाहीये. काही कळालं मला?
हो.
त्या विधानसभेमध्ये एखाद्या अधिकाऱ्याच्या विरोधात लक्षवेधी मांडायला सुद्धा विरोधी माणूस ठेवला नाही हो. एका सरपंचाच्या हत्या प्रकरणात विरोधी पक्ष विनंती करून मुख्यमंत्र्यांना बोलतोय, यावरून विधानसभेचं बळ किती कमी केलंय तुम्ही हे लक्षात येतंय का तुमच्या? एका त्या ठिकाणी कलाकुसरीनं गाव चालवणाऱ्या त्या सरपंचाला अशा पद्धतीनं मारलं. छत्रपती संभाजी राजेंच्या नंतर जरा हलहल करून कोणाला मारलं असेल तर त्या सरपंचाला मारलं, अशी प्रतिक्रिया प्रत्येक सोशल मीडियावर उठते आणि ती भावना सुद्धा तुम्हाला विनंती करून मांडावं लागते. त्या विधानसभेमध्ये तुमचा प्रश्न कोण घेईल हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी निमित्तानं विचारला पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल कांद्याचे बाजारभाव पडले आहेत, काही जण मला विचारत होते ना आदिवासींचा प्रश्न का घेत नाहीये, आहेत का, आलेत का इकडे फाळकं भरणारे मजूर आलेत का? सगळ्यांचा प्रश्न या ट्रॅक्टर मध्ये.
Milind Pardeshi, M G news, Chandwad.